शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्या कपाशी पिकावरती काळा मावा असो किंवा पिवळा मावा याचा प्रचंड प्रचंड प्रमाणात असा अटॅक झालेला आहे. हे जे झाड आहे या झाडाची पूर्णपणे वाढ थांबून गेलेली आहे आणि नवीन जो शेंडा येतोय त्याची पण वाढ होत नाही, तो पण कोकडल्यासारखा झाला आहे. झाड पण पूर्णपणे कोकडल्यासारखं झालं. तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला मी एक जबरदस्त रिझल्ट असलेले कीटकनाशक सांगणार आहे. त्यामध्ये तुम्ही फ्लोनिकॅमिड 50% हा घटक असलेले कोणतेही कीटकनाशक वापरू शकता किंवा कोणत्याही कंपनीचे तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये आपण मित्रांनो UPL कंपनीचे उलाला या कीटकनाशकाचा वापर करू शकता. याचे प्रमाण तुम्ही 20 लिटर पाण्यासाठी 8 ग्रॅम एवढे घेऊ शकता. आणि यासोबतच आपल्याला एखाद्या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. त्यामध्ये तुम्ही M45 असो, बाविस्टीन असो किंवा यंत्रकाल असो किंवा साप असो, यापैकी कोणत्याही एका बुरशीनाशकाचा वापर करू शकता. आणि मित्रांनो, तुम्ही सध्या बघितलं तर महाराष्ट्राची अशी परिस्थिती आहे की पाऊस हा खूप कमी प्रमाणात झालेला आहे. म्हणजे एकंदरीत आपण बघितलं तर पाऊस हा कपाशी पिकासाठी झालेलाच नाही. तर आपले झाडे अशा वातावरणात तग धरून राहायला पाहिजे किंवा त्याची रोगप्रतिकारक शक्ती वाढायला पाहिजे. त्यासाठी आपल्याला सीवीड बेस्ड टॉनिकचा वापर करायचा आहे, अमिनो बेस्ड टॉनिकचा वापर करायचा आहे. त्यामध्ये तुम्ही निर्मल सीडचे बायोफोर्स या टॉनिकचा वापर करू शकता. यामध्ये सीवीड एक्स्ट्रॅक्ट आहे, अमिनो ॲसिड आहे आणि वेगवेगळे ॲसिड्स आहे. तर मित्रांनो, यासोबत आपल्याला सिलिकॉन बेस्ड स्टिकरचा वापर करायचा आहे. याचे प्रमाण आपण 5 मिली प्रति 20 लिटर पाण्यासाठी घेणार आहोत. आणि आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर संभाजीनगरचा शेतकरी या चॅनलला फॉलो करून घ्या आणि नवीन नवीन अपडेटसाठी लाईक, शेअर, फॉलो करा. धन्यवाद.